छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गुन्हे शाखेनं पुन्हा एकदा पत्त्यांच्या क्लबवर छापा टाकत 23 जुगारांना ताब्यात घेऊन जवळपास 3,57,000 रुपयांची रोकड देखील जप्त केली आहे. तर या प्रकरणी सिटी चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांच्या पथकाने शहरात परत एकदा पत्त्याच्या क्लबवर छापेमारी केली आहे. औरंगपुरा परिसरात असलेल्या दादा डोसा हॉटेलच्या वर अवैधरित्या जुगार खेळत असल्याची माहिती गुन्हे शाखेला प्राप्त झाली. त्यानुसार गुन्हे शाखेने मध्यरात्री त्या ठिकाणी छापा टाकत योगेश विश्वनाथ शिंदे, रोशन रावसाहेब शिंदे, देवानंद अशोक कांबळे, फारुख हुसेन पठाण, सय्यद बाबा सय्यद नूर, समाधान भानुदास नवल, सय्यद जलील सय्यद शब्बीर, समीर रहीम शेख, संदीप लक्ष्मण ठोंबरे, कार्तिकेश बावडू बोराडे, आकाश तुकाराम पाईकराव, गोलू राधेश्याम वर्मा, युसुफ सांडू बेग, अब्दुल वसीम अब्दुल नईम, सूरज गणेश सपकाळ, संजय प्रकाश लाहोर, प्रकाश बाबूलाल चौधरी, महेंद्र गणेशमल जैन, राजेंद्र सांडूलाल जयस्वाल, दत्तू यादव बहिरे, नूरखान मेहबूब खान, महेश प्रकाश देसाई, विष्णू लेखराज तनवानी या जुगारांना ताब्यात घेऊन त्यांच्या टेबलवरील 3,57,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली असून या प्रकरणी सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई विनायक शेळके, काशीनाथ महांडुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण वाघ, नवनाथ पाटवतकर, संदीप शिंदे यांनी केली आहे.